फडणवीस साहेब, तुमच्या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून, हो तुमच्याच, कारण तुम्ही देशाचे मुख्यमंत्री आहात, गृहमंत्री आहात आणि तुमच्या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून इथल्या लेकरांचं भविष्य खड्ड्यात घालण्याचं काम केलं जात आहे. अकरा मुलांवरती एम पी एस सीच्या स्पर्धा परीक्षेच्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांवरती गुन्हे दाखल केले आहेत. जे विद्यार्थी, जे मुलं रात्रंदिवस एकच ध्यास मनात आहे, या देशाची सेवा करता येईल आणि या देशाच्या सेवेसाठी एक चांगल्या पदावरती बापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुण्यासारख्या ठिकाणी जातात आणि जे काही आंदोलन करण्याची वेळ येते ना, ती वेळ सुद्धा तुमच्यामुळे येते आहे, कारण तुम्ही त्यांना भेटण्याची वेळ दिली होती, ती वेळ सुद्धा नाकारली आणि या लेकरांचं भविष्य खड्ड्यात घालण्याचं काम तुम्ही करत आहात, कारण तुमच्या राजकीय पोळ्या भाजायच्या आहेत. आता आलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मोठ्या सभा घ्यायच्या आहेत आणि त्यासाठी तुम्हाला चांगला वेळ लागणार आहे, पण या लेकरांच्या भविष्यासाठी तुम्ही दोन मिनिट किंवा पाच मिनिट यांना भेटण्याची संधी सुद्धा देत नाहीत. ही लाजीरवाणी गोष्ट आहे, कारण या देशाचे मुख्यमंत्री, या देशातल्या सर्वसामान्यांना अधिकार आहे की मुख्यमंत्र्यांना भेटायचं आहे, आपले प्रश्न मांडायचे आहेत. मग तुम्ही मुख्यमंत्री आहात, गृहमंत्री आहात आणि तुम्ही गृह खात्यांना काय सांगितलं की या लेकरांना अटक करा. तुमचं गृह खातं या लेकरांवरती गुन्हे दाखल करताय आणि यांचं भविष्य खड्ड्यात घालण्याचं काम सुद्धा तुमचं गृह खातं करत आहे. ही लाजीरवाणी गोष्ट आहे आणि याचा जाहीर निषेध संपूर्ण महाराष्ट्रभरापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या आणि हा व्हिडिओ फडणवीसांपर्यंत सुद्धा जाऊ द्या. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवा.